नमस्कार मित्रांनो, मी संतोष सोनोने मराठी योजना अँड इन्फो या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कन्व्हर्टेड राऊंडचा एक ते पाच माध्यमनिहाय तसेच सहा ते आठचा विषयनिहाय आणि प्रत्येक कॅटेगरीचा किती कट ऑफ लागला याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो, आपण नऊ ते दहाचा कन्व्हर्टेड राऊंडमध्ये ज्या जा दहा जागा भरण्यात आल्या त्या दहा जागा नेमक्या कोणत्या विषयासाठी भरण्यात आल्या आणि त्याचा कट ऑफ किती लागला याविषयी माहिती पाहू. तत्पूर्वी तुम्ही आपल्या मराठी योजना अँड इन्फो या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून शिक्षक भरतीविषयी नवनवीन अपडेट्स आपल्याला वेळोवेळी मिळत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी तीन हजार एकशे पन्नास पदांसाठी जी कन्व्हर्जन राऊंडची निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, या निवड यादीमध्ये मराठी माध्यमाच्या एक ते पाचच्या जवळपास सातशे साठ जागांसाठी उमेदवारांची शिफारस करण्यात आलेली आहे आणि यामध्ये एस सी प्रवर्गाच्या जवळपास एकतीस उमेदवारांची शिफारस करण्यात आली आणि एस सी प्रवर्गाचा कट ऑफ हा एकशे नऊ लागलेला आहे. बघा मित्रांनो, यापूर्वीची जी पंचवीस फेब्रुवारीची निवड यादी लागलेली होती त्या यादीमध्ये सुद्धा एस सी प्रवर्गाचा कट ऑफ हा एकशे नऊच लागलेला होता. बघा, एस सी प्रवर्गाच्या खूप कमी प्रमाणात जागा या भरल्यामुळे एस सी प्रवर्गाचा कट ऑफ हा खाली येऊ शकला नाही. बघा, एस सी प्रवर्गाच्या जिल्हा परिषदमध्ये एकवीस जागा आणि महानगरपालिकेमध्ये सोळा जागा अशा जवळपास एकूण सदोतीस पदे भरण्यात आली. त्यानंतर पुढील कॅटेगरी आहे एस टी. बघा मित्रांनो, एस टी प्रवर्गाच्या खूप कमी प्रमाणात जागा या कन्व्हर्जन राऊंडमध्ये भरण्यात आलेल्या आहेत. बघा, कन कन्व्हर्जन राऊंडमध्ये एस टी प्रवर्गाची केवळ एक ते पाच मराठी माध्यमासाठी तीनच पदे भरण्यात आलेली आहेत. जिल्हा परिषदमधील तीन पदे आणि महानगरपालिकेमधील आठ पदे असे एकूण अकराच पदे भरण्यात आलेली आहे. आणि यापूर्वीचा जो एस टी प्रवर्गाचा कट ऑफ नाईंटी थ्री लागलेला होता तो कट ऑफ मित्रांनो कन्व्हर्जन राऊंडमध्ये नाईंटी सिक्स म्हणजे शहाण्णव लागलेला आहे. बघा मित्रांनो, कन्व्हर्जन राऊंडमध्ये ही जी निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे यामध्ये एस टी प्रवर्गाचा पूर्वीचा कट ऑफ हा त्र्याण्णव असताना यावेळेस अकरा जागा भरला असताना शहाण्णव कट ऑफ हा कसा लागलेला आहे हा संशोधनाचा विषय आहे. कारण त्र्याण्णवपासून खाली कट ऑफ हा यायला पाहिजे होता, मात्र या कन्व्हर्टेड राऊंडमध्ये पूर्वीच्या कट ऑफ मार्कपेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या उमेदवारांची शिफारस करण्यात आलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, आता हे जास्त मार्क्स असणारे उमेदवार पवित्र पोर्टलच्या या कन्व्हर्जन राऊंडमध्ये कसे आले हा प्रश्न उपस्थित होतो. आणि ही कट ऑफपेक्षा जास्त मार्क्स असणारी कॅन्डिडेट्स जर पूर्वीच्या राऊंडमध्ये लागले नसतील तर त्यावेळेस ते का लागले नाहीत हा सुद्धा एक प्रश्न आहे. नेमकं पवित्र पोर्टलमार्फत उमेदवारांची शिफारस होताना काही उमेदवार हे सोडल्या जातात काय, किंवा हे उमेदवार जास्त मार्क्सवाले कसे आले याविषयी शिक्षण विभागाकडून स्पष्टीकरण देणे आवश्यक आहे. बघा, त्यानंतरची पुढील कॅटेगरी आहे मित्रांनो व्ही जे ए. व्ही जे ए प्रवर्गाची दोन पदे भरण्यात आलेली आहे. जिल्हा परिषदमध्ये शून्य आणि महानगरपालिकेमध्ये दोन, केवळ दोन पदेच ही व्ही जे ए प्रवर्गाची भरण्यात आलेली आहेत आणि व्ही जे ए प्रवर्गाचा कट ऑफ हा एकशे अकरा लागलेला आहे. पुढील कॅटेगरी आहे मित्रांनो N T B. N T B प्रवर्गाची एकूण पाच पदे ही कन्व्हर्जन राऊंडमध्ये भरण्यात आलेली आहेत. तीन पदे ही जिल्हा परिषदला आणि दोन पदे ही महानगरपालिकेला अशी पाच पदे भरण्यात आली आणि एन टी बी प्रवर्गाचा कट ऑफ हा एकशे चौदा लागलेला आहे. त्यानंतर एन टी सी प्रवर्गाची एकूण चोवीस पदे भरण्यात आली आणि एन टी सी प्रवर्गाचा कट ऑफ हा एकशे तेरा लागलेला आहे. पुढील प्रवर्ग आहे N T D. N T D प्रवर्गाची जिल्हा परिषदला चोवीस पदे आणि महानगरपालिकेला एक पद अशी एकूण पंचवीस उमेदवारांची शिफारस करण्यात आलेली आहे आणि एन टी डी प्रवर्गाचा कट ऑफ हा एकशे अकरा लागलेला आहे. त्यानंतरची कॅटेगरी आहे मित्रांनो S B C. S B C प्रवर्गाची जिल्हा परिषदमध्ये तीन आणि महानगरपालिकेमध्ये दोन अशी पाच पदे भरण्यात आलेली आहेत आणि एस बी सी प्रवर्गाचा कट ऑफ हा एकशे पंधरा लागलेला आहे. बघा मित्रांनो, कन्व्हर्टेड राऊंडमध्ये या या जागा कन्व्हर्ट झाल्या, या जागा सर्वसाधारणला कन्व्हर्ट झालेला आहे, सर्व सर्वसाधारणला कन्व्हर्ट झालेल्या आहेत, त्यामुळे सर्वसाधारणचा कट ऑफ हा आपण सांगत आहोत. यामध्ये स्पेशली महिला किंवा इतर होरिझॉन्टल कॅटेगरीचा कट ऑफचा समावेश नाही आणि काही जागा या भूकंपग्रस्ताच्या जागा या प्रोजेक्ट अफेक्टेड म्हणजेच प्रकल्पग्रस्तला रूपांतरित झालेल्या आहेत आणि त्यांचा कट ऑफ याच्यापेक्षा कमी लागलेला आहे. बघा मित्रांनो, पुढील कॅटेगरी आहे E W S. E W S प्रवर्गाची जिल्हा परिषदला एकूण पंचावन्न उमेदवार प्लस महानगरपालिकेला एकोणीस अशी एकूण चौऱ्याहत्तर पदांसाठी ई डब्ल्यू एस प्रवर्गातील उमेदवारांची एक ते पाच मराठी माध्यमाला शिफारस करण्यात आलेली आहे आणि ई डब्ल्यू एस प्रवर्गाचा कट ऑफ हा एकशे अकरा लागलेला आहे. त्यानंतर ओबीसी प्रवर्गाची जवळपास एकशे बावन्न उमेदवारांची शिफारस ही जिल्हा परिषदमध्ये करण्यात आलेली आहे, तर चौदा उमेदवारांची शिफारस ही महानगरपालिकेला करण्यात आलेली आहे. अशी ओबीसी प्रवर्गाची जवळपास एकशे सहासष्ट उमेदवारांची शिफारस ही एक ते पाच मराठी माध्यमाला करण्यात आलेली आहे आणि यांचा कट ऑफ हा एकशे बारा लागलेला आहे, ओबीसी एकशे बारा. त्यानंतर जनरल प्रवर्गातील मित्रांनो जिल्हा परिषदमध्ये तीनशे शहाण्णव उमेदवारांची शिफारस करण्यात आलेली आहे आणि जनरल म्हणजेच ओपन प्रवर्गाचा कट ऑफ हा एकशे अकरा लागलेला आहे. बघा मित्रांनो, ओपन प्रवर्गाचा कट ऑफ हा इतर रिझर्व रिझर्व कॅटेगरीपेक्षा कमी लागले लागलेला आहे. याचं कारण पंचावन्न टक्के साठ टक्केचा नियम. आता मित्रांनो आपण सहा ते आठ सब्जेक्ट वाईज आणि कास्ट वाईज किती कट ऑफ लागला याविषयी माहिती पाहू. बघा मित्रांनो, सहा ते आठ मॅथ्स सायन्ससाठी एक हजार चारशे त्र्याऐंशी उमेदवारांची शिफारस करण्यात आलेली आहे. सोशल सायन्स तीन उमेदवारांची शिफारस करण्यात आलेली आहे, तर लँग्वेज म्हणजेच भाषा या विषयासाठी अठ्ठ्याण्णव उमेदवारांची शिफारस करण्यात आलेली आहे. त्यापैकी मित्रांनो आपण सुरुवातीला मॅथ सायन्स सात ते आठ मराठी माध्यमाचा किती कट ऑफ लागला हे पाहू. बघा, एस सी प्रवर्गातील जवळपास दोनशे बासष्ट उमेदवारांची शिफारस ही सात ते आठ मॅथ सायन्ससाठी करण्यात आलेली आहे आणि त्यांचा कट ऑफ हा एस सीचा कट ऑफ हा ऐंशी लागलेला आहे. पुढील प्रवर्ग आहे एस टी. एस टी प्रवर्गातील त्रेचाळीस उमेदवारांची शिफारस करण्यात आलेली आहे आणि एस टी सात ते आठचा मॅथ सायन्सचा कट ऑफ हा बावन्न लागलेला आहे. पुढील कॅटेगरी आहे O B C. O B C प्रवर्गातील जवळपास तीनशे साठ उमेदवारांची शिफारस करण्यात आलेली आहे आणि ओ बी सीचा कट ऑफ हा एकशे चार लागलेला आहे. त्यानंतर मित्रांनो S B C. S B सीमधील केवळ एका उमेदवारांची मॅथ सायन्स सात ते आठ या विषयासाठी शिफारस करण्यात आलेली आहे आणि एस बी सीचा कट ऑफ हा एकशे पंधरा लागलेला आहे. विजय प्रवर्गातील सदोतीस उमेदवारांची शिफारस करण्यात आलेली आहे आणि त्यांचा कट ऑफ हा पंच्याण्णव लागलेला आहे. तर एन टी बी प्रवर्गातील मित्रांनो चार उमेदवारांची शिफारस करण्यात आलेली आहे आणि एन टी बीचा कट ऑफ हा एकशे तेरा लागलेला आहे. बघा मित्रांनो, मॅथ सायन्सचा जो कट ऑफ आहे आपण जिल्हा परिषदमधील पाहत आहोत. बघा, त्यानंतर एन टी सी प्रवर्गातील चार उमेदवारांची शिफारस करण्यात आलेली आहे आणि त्यांचा कट ऑफ हा एकशे चौदा लागलेला आहे. एन टी डी प्रवर्गातील सोळा उमेदवारांची शिफारस करण्यात आलेली आहे आणि एन टी डीचा कट ऑफ हा एकशे आठ लागलेला आहे. तर ओपन म्हणजेच जनरल प्रवर्गाचा कट ऑफ मित्रांनो हा एकशे चार लागलेला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो सात ते आठ मॅथ सायन्स मराठी माध्यमचा प्रवर्गनिहाय कट ऑफ लागलेला आहे. आता मित्रांनो आपण सात ते आठ भाषा विषयाचा प्रवर्गनिहाय किती कट ऑफ लागला ते पाहू. बघा, ई डब्ल्यू एस प्रवर्गातील ई डब्ल्यू एस प्रवर्गाचा भाषा विषय सात ते आठचा कट ऑफ हा एकशे पंधरा लागलेला आहे. एस सी प्रवर्गाचा कट ऑफ हा एकशे अठरा लागलेला आहे. तर ओ बी सी प्रवर्गाचा कट ऑफ हा एकशे एकोणीस लागलेला आहे. तर बघा मित्रांनो, आता सात ते आठ भाषा विषयासाठी E W S, S C आणि ओ बी सी प्रवर्गातील उमेदवारांची शिफारस करण्यात आलेली आहे. इतर प्रवर्गातील उमेदवारांची शिफारस करण्यात आलेली नाही. त्यानंतर मित्रांनो सात ते आठ इंग्लिश लँग्वेजसाठी एकाही उमेदवाराची शिफारस करण्यात आलेली नाही. मित्रांनो कन्व्हर्टेड राऊंडसाठी नऊ ते दहा या वर्गाचा दहा जागे दहा उमेदवारांची शिफारस ही करण्यात आलेली आहे आणि या दहा जागा इंग्लिश लँग्वेज उमेदवारांच्या भरण्यात आलेल्या आहेत. बघा, इंग्लिश लँग्वेज प्रवर्गनिहाय किती कट ऑफ लागला ते पाहू. बघा, इंग्लिश नऊ ते दहा जनरल प्रवर्गाचा कट ऑफ हा एकशे एकोणतीस लागलेला आहे आणि या ठिकाणी एका उमेदवाराची शिफारस करण्यात आलेली आहे. जनरलमधून एका उमेदवाराची शिफारस करण्यात आलेली आहे. त्यानंतर E W S E W S प्रवर्गातील दोन उमेदवारांची शिफारस करण्यात आलेली आहे आणि ई डब्ल्यू एसचा कट ऑफ हा एकशे तेवीस लागलेला आहे. ओबीसी प्रवर्गातील चार उमेदवारांची शिफारस करण्यात आलेली आहे आणि ओबीसीचा कट ऑफ हा एकशे बावीस, नऊ ते दहा इंग्लिश लँग्वेजचा एकशे बावीस कट ऑफ लागलेला आहे. तर एस सी प्रवर्गातील दोन उमेदवारांची शिफारस करण्यात आलेली आहे आणि एस सीचा कट ऑफ हा एकशे एकवीस लागलेला आहे. तर एस टी प्रवर्गातील एका उमेदवारांची शिफारस करण्यात आलेली आहे आणि एस टीचा कट ऑफ हा नऊ ते दहा लागलेला आहे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे कन्व्हर्टेड राऊंडमध्ये एक ते पाच मराठी आणि इंग्लिश लँग्वेज, त्यानंतर सहा ते आठ मराठी, इंग्लिश आणि मॅथ सायन्स, तसेच नऊ ते दहा इंग्लिश लँग्वेजचा आजच्या व्हिडिओमध्ये आपण कट ऑफ पाहिलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर एक वेळ लाईक अवश्य करा. यानंतरच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण विथ इंटरव्ह्यूसाठी प्रवर्गनिहाय आणि सब्जेक्ट वाईज किती जागा आहेत त्याविषयी व्हिडिओ बनवू. धन्यवाद मित्रांनो.